दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या गोवंश तस्कर व गोमांस तस्करीचे प्रमाण चांगलेच वाढले. याच पार्श्वभूमीवर चांदवड पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली. चांदवड येथील सोमा टोलवे जवळील मंगरुळ फाट्यावर गुजरातमधील उंबरठाण येथून मालेगावकडे जाणाऱ्या ट्रकमध्ये अवैध मार्गाने कत्तलीसाठी सदोतीस गायी नेत असल्याची माहिती चांदवड पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून चांदवड पोलिसांना या सदोतीस गायी पकडण्यात यश आले. या संदर्भात गाडीचा चालक आरोपी कुरेशी खान याच्या विरोधात चांदवड police ठाण्यात महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम पाच अ पाच ब याच्यासह प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा एक ड मो बा क एकशे त्र्याऐंशी एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत ट्रक व गायीसह एकूण दहा लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पी आय कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली आहे. दरम्यान घटनेचा अधिक तपास R A Chaudhari, A G Shirsat यांच्यासह हवालदार प्रदीप सिंग सोळंकी करीत आहेत. सदरील गायी या उमराणे येथील दाभाडी गोशाळेत रवाना करण्यात आल्यात. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.